नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्हाला फवारणी पंप पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, Maharashtra सरकार कृषी विभाग मार्फत सौर चलित फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज सुरू आहेत. फवारणी पंपच्या या योजनेमध्ये तुम्हाला कोणता पंप मिळणार, अनुदान किती असणार, मोबाईलवरून अचूक अर्ज कसा करायचा, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, खरीप सीझनमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी बॅटरी ऑपरेटर फवारणी पंपासाठी अर्ज केले होते आणि त्यापैकी बहुतेक शेतकरी मित्रांना पंपसुद्धा मिळाले. पण सध्या जे महा D B टीवरती अर्ज सुरू आहेत त्यामध्ये बॅटरी ऑपरेटर पंप नसून सोलार नॅपसॅक फवारणी पंप आहे. या पंपाद्वारे तुम्ही उन्हाळी हंगामातील पिकांची फवारणी चांगल्या प्रकारे करू शकता, कारण या पंपासोबत तुम्हाला एक सोलार पॅनल मिळेल जे की पंपासोबत अटॅच असणार. मित्रांनो, सदरील योजनेमध्ये शंभर टक्के अनुदान नसून पन्नास टक्के असल्याचे सांगण्यात येत आहे. हे अनुदान तीन ते चार हजारपर्यंत असू शकते. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला महा D B T पोर्टलवरती जावे लागेल. तुम्ही जर महा D B T पोर्टलवर प्रोफाईल बनवलेली असेल तर डायरेक्ट तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून ओ टी पीद्वारे लॉग इन करून अर्ज करू शकता. आणि जर महा D B टीवरती तुम्ही प्रोफाईल तयार केलेली नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन प्रोफाईल कशी तयार करावी या संबंधित सविस्तर माहिती देणारा व्हिडिओसुद्धा लवकरच आपण या चॅनलवर येणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्याआधी तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये काही बदल करावा लागेल. आपण सोलारवर चालणाऱ्या पंपासाठी अर्ज करतोय, त्यामुळे सध्या जे पीक आपल्या शेतामध्ये आहे त्या पिकांची माहिती आपल्याला अपडेट करावी लागेल, ज्यामध्ये रब्बी आणि उन्हाळी पिके तुम्ही अपडेट करू शकता. मित्रांनो, अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला काही दिवसांनी तुमचा अर्ज मंजूर झाल्याचा मेसेज येईल. मेसेज आला नसेल तर तुम्ही पोर्टलवर लॉग इन करून तुमच्या अर्जाची स्थिती बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा लगेच अर्ज करून या योजनेचा फायदा घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.